रामकृष्ण हरी. आणि हे पहा, आपले चाललेले आहे. उद्या घटस्थापना आहे ना, त्या घटस्थापनेनिमित्त देवाची सर्व साफसफाई, देवघर स्वच्छ करून बैल जोडी पहा आपली सरळ करा.
बघा, बैलजोडी.
हा, कसं आहे आपला ओरिजिनल सुद्धा आहे आपल्या गाड्याची, पण आपल्याला हा नाद आहे बघा, गाड्याचा नाद आहे.
टोक्या.
दोन बैल दाखवा शेजारी बघा, जोडी अशीच आहे आपली राम लखन. हो, राम लखनची जोडी आहे आपली, पाहू शकता आपण. वहिनीने त्यांना मस्तपैकी असं आंघोळे बिंगोळे घातलेले आहे आणि छान असं बघा देवाऱ्या इथं ठेवीत आहे, पाहू शकता आपण. देवारा आहे इथं. आणि एवढी साफसफाई झाल्यानंतर व्यवस्थित देवपूजा करून देवाला वाती बिती लावून पुन्हा आपल्याला आहे ना बैलांना आहे ना धुवून काढायचे आहे. आपली गाड्याची बैल आहे, घोडी आहे, नाव सगुणा आहे तिचं. पलीकडे गोठा आहे, गोठ्यामध्ये बैल आहे, सगुणा आहे. मस्तपैकी संध्याकाळी बाहेर त्यांना मारुती मंदिर आहे आपल्या शेजारी, तिथं आम्ही नेतो. वाजत गाजत ढोल ताशा लावून त्यांची मिरवणूक काढतो, कारण शेतकऱ्यांचा सण हा आज बैलपोळा आहे, भाद्रपदी बैलपोळा आहे. आणि उद्या घटस्थापना आहे, देवी घट बसवणार आहे. देवी पुढे दररोज आपण कार्यक्रम करणार आहे, छान असे मस्त गाण्यांचा कार्यक्रम राहणार आहे. आणि एवढा आनंदी आनंद आहे. आणि हा सुख म्हणले तर खरंच आज शेतकऱ्यांच्या बैलपोळा आहे, जे शेतीत राबराब कष्ट करतात शेतकरी, त्यांचा सण आहे हा. आणि कसा वाटला आहे पाहू शकता आपण. वहिनीचं काम चाललं आहे बघा देवाचं, छान मस्तपैकी. मी बसलो आहे इथं. Thank you, thank you. स्वागत, हार्दिक अभिनंदन. खूप छान. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि भाद्रपदी पोळ्याच्या सर्व शेतकऱ्यांना आणि सर्व यूट्यूब फॅमिलीला मनापासून त्यांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन.